लहान वयापासून मुलांचं लक्षात येत असतं की दात वेडेवाकडे आहेत किंवा किडता आहेत, मिल्क टीथ आहेत, कॅव्हिटीज खूप होत आहेत. तर अशा वेळी कितव्या वयापासून त्यांची ट्रीटमेंट सुरू केली पाहिजे, कॅव्हिटीजसाठी म्हणा किंवा अलाइनमेंटसाठी म्हणा?
म्हणजे तुम्हाला हा प्रश्न खूप तुमचा चांगला आहे, कारण खूप वेळा पालकांचं एक म्हणणं असतं की यार, दुधाचे दात आहेत, काय फरक पडतोय? नॉर्मली आपल्याला दोन सेट ऑफ टीथ असतात, एक असतो मिल्क टूथ असतो, एक परमनंट असतो. आणि वयाच्या 10व्या 8व्या वयात 12 वर्षापर्यंत मिल्क टूथ पडतात आणि परमनंट येतात. तर परमनंट टीथ येणार आहेत ना, दात किडला, दात सडला किंवा दात इन्फेक्शन झालं तर काही गरज नाही डेंटिस्टकडे जाऊन ट्रीटमेंट करायची. परमनंट येतील तेव्हा बघू आपण ते. पण मला सगळ्यांना सांगायचं की ही सगळ्यांची ही चुकीची झालेली विचार आहे की दात खराब, मिल्क टूथ खराब झाले तर ट्रीटमेंट करायची गरज नाही. नॉर्मली जेव्हा ग्रोईंग एज असतं, हे केव्हा असतं? 2 वर्षापासून ते वयाच्या 12-13 वर्ष, तेव्हा शरीराची वाढ होत असते, मेंदूची वाढ होत असते, आपल्या आरोग्य सिस्टीमची पूर्ण वाढ होत असते. ह्या ठिकाणी ओरल कॅव्हिटी आपण महाद्वार म्हणतो, महाद्वार ऑफ हेल्थ अँड डिसीज. जर ह्या ठिकाणी जर मिल्क टूथ किडलेले असतील तर ते इन्फेक्शन तुमच्या पोटात जाणार आणि त्याच्यामुळे पोटाचे बाकी विकार होणार. एखाद दात, दोन दात तुटलेले असतील किंवा किंवा त्या ठिकाणी मिसिंग असेल तर त्या ठिकाणी तो मुलगा प्रॉपर चिविंग करणार नाही. आणि जर त्या ठिकाणी प्रॉपर चिविंग करणार नाही आणि तो फूड फक्त निगळणार तर त्याच्या ओव्हरऑल शरीर वाढीमध्ये फरक पडणार. आपण आधी कधी म्हणतो की अरे, आम्ही ह्याला चांगलं धष्टपुष्ट अन्न देतो, पण तो दिसत नाही की त्याची ग्रोथ होते. मग आपण काय करतो, आपण त्याला डायटिशियन दाखवतो किंवा आपण काही डॉक्टरांना दाखवतो, doctor, माझा मुलगा वाढत नाहीये, वजन वाढत नाही, हा, त्याला औषध द्या काहीतरी.
टॉनिक्स द्या. द्या, हा.
पण अरे, तुम्ही बघा ना, त्या दातामध्ये काही इश्यू आहे का? कारण काय असतं, जर ह्या ठिकाणी ही जी तुमची सिस्टीम असते ना, आपण गिरणी म्हणतो दातांच्या पूर्ण सिस्टीम, कारण प्रत्येक दाताचा शेप वेगळा असतो. कोणाचा दाताचा पार्ट असतो कटिंगसाठी असतो, कोणाचा चिविंगसाठी असतो, कोणाचा क्रशिंगसाठी असतो. या गिरणीमध्ये सिस्टीम जर प्रॉपर असेल तुमची ना, तर त्या ठिकाणी डायजेस्टिव्ह ज्यूस बनतात आणि त्या ज्यूसचं काम असतं की प्रॉपर तुमच्या डायजेशनला हेल्प करणे. पण इथे जर ज्यूस बनले नाही तर पोटाला जास्त एनर्जी यूज करा तर डायजेशन करायला, आणि त्या ठिकाणी जर ते जर यूज जास्त झालं तर तुमची हेल्थ ऑटोमॅटिकली वाढणार नाही. सो मुलांचं, स्पेशली मुलांचं वय जे हे 2 ते 12-13 असतात, तेव्हा मिल्क टूथला इग्नोर करून अजिबात चालणार नाही. तुम्हाला वाटतंय दातामध्ये कीड आहे, तुम्हाला वाटतं दात इन्फेक्टेड आहेत, जेव्हा तो प्रॉब्लेम छोटा असतो ना तेव्हाच त्याला ऍड्रेस करा. ते का झालं हा पार्ट वेगळा झाला, पण तुम्हाला दिसतो प्रॉब्लेम झालाय, त्याला ऍड्रेस करा, डेंटिस्टकडे जाऊन दाखवा आणि त्याची जी जरूर ट्रीटमेंट करा ताकी. आणि मी बघितलेलं आहे, म्हणजे मी अशी खूप मुलं बघितली की ज्यांच्या शरीराची वाढ खुंटलेली कुठेतरी, दातांनी ट्रीटमेंट केली त्यांनी आणि त्यांच्या वाढीमध्ये फरक पडलेला आहे. सो जस्ट स्मॉल थिंग, पण त्याच्यामुळे खूप चांगला फरक पडू शकतो ओव्हरऑल.
म्हणजे हे किडले तर नीट करायलाच पाहिजेत, पण असं काही आहे का की प्रिव्हेन्शन आपण करू शकतो, मुलांच्या कॅव्हिटीजला आपण प्रिव्हेंटच केलं आणि नाही किडले तर हे आणखी चांगलं?
अतिशय, म्हणजे त्या ठिकाणी पोहोचलंच नाही तर विषय संपला. त्या ठिकाणी काय होतं माहितीये का, आपण जी मुलं 2-3 वर्षाची असतात, 4 वर्षाची असतात, तेव्हा नॉर्मली आजकाल आपले आई पॅरेंट्स खूप बिझी झालेत, दिवसभर जॉब करत असतात आणि मुलगा जर रात्री रडायला लागला, 2, 3, 4 वर्षाचा मुलगा असतो तेव्हा, तर एक सिम्पल गोष्ट करतात की त्याला दूध बॉटलने दूध त्याला त्या तोंडात ठेवून करतात किंवा आई त्याला फीड करते त्याला, आणि त्या झोपेत असताना दूध तोंडात बॉटल ठेवली किंवा फीड केलं तर ते दूध पूर्ण तोंडात जमतं आणि ते दूध तोंडात जमल्यानंतर त्या ठिकाणी तोंडात तुम्हाला कॅव्हिटी होतात. खूप वेळा असे पॅरेंट म्हणतात की माझ्या मुलाचे दात खूप सुंदर आणि व्हाईट होते जेव्हा तो 2 वर्षाचा होता, 3 वर्षाचा तेव्हा, आणि अचानक ते काळे पडले. अचानक काळे का पडले? कारण त्यांना मी एकच प्रश्न विचारतो, तुम्ही मुलाला रात्री झोपेत दूध पाजता? आणि त्यांचा आन्सर असतं येस. कारण ते दूध जेव्हा तोंडात जमतं त्यात दुधामध्ये कार्बोहायड्रेट असतं आणि ते कार्बोहायड्रेट ऍसिड तयार करतं. ते ऍसिड आधीच ऑलरेडी दुधात हे सॉफ्ट असतं, त्यांच्यावर अटॅक करतात आणि त्याला किडवतात. आणि मग तुम्हाला सांगतो की अशा ह्या 2 ते 4, 5 वर्षाच्या वयोगटातली मुलांची ट्रीटमेंट करणं हे डेंटिस्टसाठी पण खूप पेनफुल असतं. आई वडिलांसाठी तर पेनफुल असतात, कारण त्यांना त्या मुलांना चेअरवर बसणं आणि त्या मुलांनी रडणं, पण डेंटिस्टसाठी पण खूप पेनफुल असतं. सो तो जो प्रकार आहे तो जर टाळला आपण, आणि इन केस तुम्हाला वाटलंच की तुम्हाला दूध पाजायचंच आहे रात्री झोपेत, कारण तो खूपच अकंड तांडव करतो तो रात्री झोपेत, कारण त्याची सवय मोडली नाही तुम्ही, पण सवय मोडूसपर्यंत तुम्हाला दूध पाजायचं, त्या ठिकाणी तुम्ही बघा की त्याला त्या झोपेत एक वेगळी बॉटल ठेवा, त्यात पाणी ठेवा आणि ते पाणी त्याला सिप करा, किंवा एक ओला कॉटन घ्या आणि दातांवर फिरवा ते, कारण म्हणजे दातांवर मिल्क राहणार नाही आणि कुठली कॅव्हिटी होणार नाही. पण डेफिनेटली आपल्याला ती हॅबिट ती डिस्टर्ब करावं लागेल, ती मोडावी लागेल. तो हा झाला एक प्रिव्हेन्शनचा पार्ट. सेकंड पार्ट काय माहितीये का, खूप सारे मुलं असतात सकाळी ब्रश करतात, ते पण कसं शाळेत जायची घाई असते, गडबडमध्ये दोन नुसतं ब्रश करून शाळेत जातात ते, पण रात्री ब्रश करायला मिस करतात ते. आणि त्यात मुलांचा दोष नाहीये, कारण त्या ठिकाणी त्यांचे पालक असतात, ते सुद्धा रात्री, खूप सारे पालक रात्री ब्रश करत नाही. तुम्हाला सिम्पल सांगायचं की मला जर आपण म्हणतो डेंटिस्ट एक्सपेन्सिव्ह आहे, डेंटिस्टकडे खर्चिक आहे खूप, पण सगळ्या पॅरेंटनी समजा एक रूल फॉलो केला की मी ब्रश करणार 2 टाइम, म्हणजे मी रोल मॉडेल बनेल त्यांचा आणि मला बघून माझा मुलगा पण ब्रश करेल. जर 2 टाइम फक्त ब्रश करायची सवय तुमच्या मुलाला लावली आणि त्याच्यावर तुम्ही जरी ब्रश करणार, 90% चान्स आहे त्यांना लाईफ लॉंग डेंटिस्टकडे व्हिजिट करायची गरज नाही. पण तीच जर सवय नाही लागली, म्हणजे आम्ही बघतो की 80 ते 85% लोकांना सवयच नाही ती रात्री ब्रश करायची. काय होतं माहिती का, दिवसभर आपण जे खातो ते तोंडामध्ये जमा होत असतं ते, आणि जर एखादं अन्नपदार्थ तोंडात मोर दॅन 3 आवर्स जेव्हा राहतात तेव्हा जर प्लाक तयार होतं. प्लाक म्हणजे काय, मिलियन्स ऑफ बॅक्टेरियाज. ते बॅक्टेरिया काय करतात, ते प्लाक खातात ते, आणि त्यातनं जे ऍसिड तयार करतात ते ऍसिड दातांवर बसतं आणि दातांना किडवतं किंवा हिरड्या खराब करते. पण रात्री ब्रशची सवय लागली तर हे पूर्ण प्लाक क्लीन होणार तुमचं. भले सकाळी तुम्ही अर्धा मिनिटं ब्रश करा, 1 मिनिटं ब्रश करा, किंवा शाळेत जायचं किंवा बाहेर जायचंय, पण रात्री हमखास न विसरता 2 मिनिट ब्रश करा आणि तुम्ही बघाल डेंटिस्टकडे यायची गरज नाही. सो हे बेसिक 2 प्रिव्हेन्शन फॉलो, खूप सारे आहेत, फूड हॅबिट्समध्ये चेंज करा, मी सांगत जाईल भरपूर गोष्टी, पण रात्रीचं दूध बंद करणे, थोडंसं जंक फूड कमी करणे आणि रात्री ब्रश करणे, एवढं जर फॉलो केलं ना तर प्रिव्हेन्शन is आणि better than cure.
या दोन महत्त्वाच्या गोष्टी Yes, of course. कारण सगळ्यांनाच डेंटिस्टकडे जाण्याची थोडी एक मनात भीती वाटत असते. चेअरवर बसण्याची फक्त लहान मुलांनाच नाही, मोठ्यांना सुद्धा भीती वाटत असते.
मोठ्यांना सुद्धा असते.
आणि मग हे टाळायचं असेल तर किती सोपे उपाय आपल्याकडे आहेत.
येस.